Sarjansheel News, चला मने उलगडूया.
स्थापत्य अभियंता झाल्यानंतर आपण नोकरी व्यवसायाच्या मागे लागतो आणि ज्ञानार्जन थांबवतो, परंतु बांधकाम क्षेत्र झपाट्याने वाढत असून त्यामध्ये नाविन्यता पाहायला मिळत नाही. त्यामुळे स्थापत्य अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी करिअर बरोबरच संशोधन आणि इनोव्हेशन करण्यावर भर द्यायला हवा. बांधकाम क्षेत्राला नवे आयाम देण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे प्रतिपादन क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष इंजिनियर रणजित नाईकनवरे यांनी केले आहे. Pune Construction Engineering Research Foundation, Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कन्स्ट्रो दोन हजार सव्वीस या चार दिवसीय विसाव्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यात रणजित नाईकनवरे बोलत होते. मोशी येथील आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्रात अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे प्रदर्शन सुरू असणार आहे. नवी दिल्ली येथील कौन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे अध्यक्ष आर्किटेक्चर अभय पुरोहित, कन्स्ट्रो प्रदर्शनाचे चेअरमन इंजिनियर जयदीप राजे, पीसीआरएफ चे अध्यक्ष इंजिनियर नरेंद्र कोठारी, सचिव आर्की शिरीष केंभावी, जयंत इनामदार आदी उपस्थित होते. यावेळी कन्स्ट्रो दोन हजार सव्वीसच्या सेव्हिनियरचे आणि डायरीचे प्रकाशन करण्यात आले. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी दृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केले. इंजिनियर रणजित नाईकनवरे म्हणाले, कन्स्ट्रो सारख्या प्रदर्शनामुळे बांधकाम क्षेत्रात होणारे नवनवे बदल, वापरण्यात येणारे प्रगत तंत्रज्ञान समजून घेता येते. स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी केवळ नोकरीसाठी नाही, तर या क्षेत्रात काहीतरी नाविन्यपूर्ण विकासाभिमुख कार्य करण्यासाठी आहे, हे आपण ध्यानात घ्यावे. शिक्षण, तंत्रज्ञान, संशोधन आणि विकास आणि इनोव्हेशन या गोष्टींचा अंतर्भाव बांधकाम क्षेत्रात होण्यासाठी अशी प्रदर्शने महत्वाची ठरतात. चारशेहून अधिक स्टॉल्स येथे असून प्रत्येकाकडे काहीतरी नवीन पाहायला मिळाल्याचे समाधान आहे.
इनोव्हेशन झालं आहे का? तर नाही. तेव्हाही आपण रिइन्फोर्स कॉन्क्रीट करायचो, आजही तेच करतोय. तेव्हाही बा विटांनी बांधकाम करायचो, आज ब्लॉक्सनी बांधकाम करतोय. म्हणजे मूलभूत काही मोठ्या प्रमाणात फरक झालेला दिसत नाहीये. आणि याचं कारण केवळ एकच आहे, आणि ते एकच आहे की आपण सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर आपण आपली प्रगती थांबवत आहोत. कधीही असा विचार करत नाही की इतर इंडस्ट्रीज सारखं इतर इंडस्ट्रीज सारखं आपण कायम शिकत राहिला पाहिजे, नवीन संकल्पनाचा वेध घेतला पाहिजे, काही गोष्टी अजून आपल्याला माहिती नसतील तर त्याची जाण करून घ्यायला पाहिजे. कधी कधी तर मला असं वाटतं की सिव्हिल इंजिनिअरिंग झालं की फक्त लग्नाला एक डिग्री मिळाली म्हणून आपण सिव्हिल इंजिनिअरिंग करतो. पण ते या नवीन युगात आपण जर का हाच विचार करून राहिलो तर आपण जगाच्या खूप मागे राहणार आहोत.
The concept was that education through exibition, a movement by the industry for the industry. There is no other expo which is conducted by the industry professionals for the industry itself. So this in itself is the uniqueness of Constro, and, uh, P C R F will continue to maintain that uniqueness that, uh, Constro has established over the last two decades. It has today become the largest integrated expo within Western India. It attracts talent from all over, products from all over, and showcases the latest that we have in the construction industry.
Namaskar. I extend my warm greetings to Pune Construction Engineering Research Foundation, the organizers of Constro twenty twenty-six, and to all the engineers, architects, entrepreneurs, innovators, researchers, students, and industry leaders gathered in this conclave. I am aware that the P C R T E F has played a vital role in strengthening India's construction ecosystem through education. Research and industry collaboration is very important. I always telling to the people the most important thing is the innovation, the entrepreneurship, innovation, science, technology, research skill, and successful practices. We name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. Regarding construction industry, either it is road construction or building construction, there is a huge potential in India. This is the industry which is already going to create more jobs for the country. This is the industry which is already giving jobs to engineers, contractors, laborers, and the most important thing is the construction equipment. As I am related with the automobile industry and the construction equipment, agriculture equipment, our number is now fourth in the world. We just surpassed Japan and our number is now, no, number is third now. The first number is U S A. The size of the industry is seventy-nine lakh crore. Second is China. The size of industry is forty-nine lakh crore. And third is India. The size of industry is twenty-four lakh crore. I am really happy, particularly in the Indian scenario. Our industries, our researchers are doing excellent jobs. Now we have got the equipments, construction equipments, which having the best technology and which are already on the alternative fuel and biofuel.
We are using flex engines, ethanol and C N G. We are using methanol, L N G, C N G and electric, and now the hydrogen is for the future. In the construction, we need to reduce the cost of construction and improve the quality of construction. It is very important that how we are going to use the waste material in the construction. We have already successfully implemented making bitumen from rice straw, and already the Central Research Road Organization has got the patent for that, and that technology now is already, it is to be distributed to fifteen entrepreneurs.
तो पुणे पुणे हे एक शिक्षणाचं माहेरघर हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि कन्स्ट्रक्शन समूहासाठी किंवा व्यवसायासाठी पुणे पुणे आणि पी सी आर एफ म्हणा, क्रेडाई म्हणा, नॅरेडको म्हणा, मराठी बांधकाम व्यावसायिक म्हणा, या सगळ्या संस्थांनी याच्यात मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे आणि टेक्नॉलॉजी, शिक्षण, आर एन डी आणि इनोव्हेशन या बाबतीत मोठ्या प्रमाणात प्रगती जी भारतात होते त्याचा उगम हा पुणे आहे. आणि मला खात्री आहे की आपले जे नवीन इंजिनियर्स आहेत, जे आज शिकतायत, अजून वाढ करतायत या व्यवसायाची, ते या कन्स्ट्रक्शन आणि कन्स्ट्रोमधनं खूप बोध घेतील आणि त्यांची पुढची वाटचाल याच्यामुळे खूप सुकर राहील. मी दरवर्षी इथे येतो आणि कन्स्ट्रो गेले चाळीस वर्ष हे exibition इथे कार्यरत आहे पुण्यात आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी हे किंवा या वेस्टर्न इंडियासाठी हे सगळ्यात मोठं exibition आहे कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आणि मटेरियलसाठी. ऑलमोस्ट यावर्षी इथे चारशे स्टॉल्स आहेत आणि अडीचशेपेक्षा जास्ती एक्झिबिटर्स इथे एक्झिबिट करत आहेत आणि मला खात्री आहे की इथे येणारे जे चाळीस हजार व्हिजिटर्स आहेत त्यांना खूप काही शिकायला संधी मिळते आणि त्यामुळे ते निश्चितच याचा लाभ घेतील अशी आशा करतो.